तर काय नाही मित्रांनो, चालू आहे मेकअप घरीच आणि आजचं फुटेज सगळं आपण घरी शूट करतोय, कारण बाहेर पाऊस चालू आहे. 3-4 दिवस झालं कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं काही समजना गेलं तर म्हणून आम्ही आज घरीच शूट करायलो आणि हा ब्लॉग घरीच शूट करतोय. तर जायचंय का नाही आपल्याला बाहेर?
जर पाऊस थांबला तर जाऊया. थांब इथं पांढरा लागला.
तर मग आता इथं वडिलांची भूमिकेसाठी मी रेडी होतोय. तर आता बकुळीचं झालंय. तर आता मी आता बकुळीचं इथं थोडंसं मारलं पांढरं
This is my father. मारले ना जास्त पण नको, लय पुन्हा ते पांढरं दिसत.
केसावरती थोडं दिसलं पाहिजे ना, थोडं दिसलं पाहिजे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कारण या ठिकाणी लय परेशानी झाली आमची. आम्हाला तर पावसामुळे काही सुधरत नव्हतं, पण तरी बी आम्ही मन जुटून म्हणलं चला घरी काय होणार घरी करूया, आणि मग आज घरी करण्याचा प्रयत्न चालू आहे व्हिडिओ. तर हा व्हिडिओ पण खूप छान आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही बघा नक्की आणि तुम्हाला पण खूप आवडेल, खूप कॉमेडी आहे आणि आहे चालू प्रयत्न, तर पाहत राहा, बरोबर आहे का? प्रॉपर असा डायलॉग घ्यायचा म्हणजे काय असेल हा असं घ्यायचं, म्हणजे ती मजेशीर वाटलं पाहिजे. घे, अरे पूर्ण फास्ट मुवमेंट कर की, दमादमाने कसं करायचं, फास्ट मुवमेंट कर की जरा,
घेते ना मी, थांबा ना मग. आधी बोलून बोलायचं ना बघ, मी आपलं नीट सांगावं.
मोबाईलात घालील डोसक्यात तुझ्या, पटकन कर.
मग मला ह्याच्यामध्ये उत्तर द्या ना.
हा कशामध्ये येतेस, अंगात येते तुझ्या?
हा अंगात येते.
हा फुल असं बोलून घे ना, असं कर की जरा.
बोलत घेऊ, बोलत घेऊ, बोलत घेऊ, बोलत घेऊ.
हा घे, काय होतंय? हा मग बोलत म्हणजे असं मग ते 12 4 5 6 असं काहीतरी बोल ना म्हणजे.
बाळा त्याला नाही, मला इंग्लिश येत नाही, आपलं मराठी येत नाही. हो सॉरी पप्पा, पिशवी फाटली असेल म्हणून आंबा पडला असेल.
हा राईट, हा जमते, चल ठीक आहे, चला घ्या आता टेक घे, आता टेक.
ते हा आता ते फटके मारायचे, फटके मारायचे.
हा हा मी मारलो,
बाबा नको.
बरं झालं, चला घे रे, चल टेक घे.
मास्तर, हे झाल्यामुळं तुम्हाला एक pen gift.
Thank you. Mic आहे रे, माईक असलं डबल डबल माईकच घ्यायचं नाही.
काय होतंय, काय होतंय?
बरं कुठं होतं?
हा, तिथं साईडला ठेवा, तिथं साईडला.
इथं ठोका साईडला.
हा,
हां चला, हे ठीक आहे का बघ, हे पोझिशन बघ ठीक आहे का, का बॅक जाऊ थोडी?
ओके,
असं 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 असं, हा असं
हे ठीक आहे का पोझिशन? कसं असं?
बरोबर आहे, बरोबर आहे.
असं
बेल्ट कुठे गेला तो?
हे काय वायर होतं, हे वायर होतं.
नाही नाही बेल्ट होता, बेल्ट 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 घेतलंय पण ते रिअलसाठी होता.
बेल्ट ना मार.
हां ठीक आहे चलो.
हो
आता बकुळी मरते.
तर आज गुंड्याचं चालू आहे.
गुंड्याचा नाही, गुंडा नाही, शूटच्या आता हेच फादरचं चालू आहे.
नाही, फादर is गुंडा.
दिसलं व्यवस्थित?
हा,
बघा सगळं सांगा व्यवस्थित.
तर मास्तर आज डाकू मंगल सिंग झालेत.
हा तर घेऊया आता पुढचं सीन, कारण एक सीन तर कंप्लीट झालाय. तब्बल 1.5 तास लागला एकच सीन कंप्लीट करायला.
ऐ काय बी बोलू नका, माझं सगळं झालं तर तुमचंच राहिलं होतं.
बरं ठीक आहे, आता कोणता घ्यायचा सांग, आता घ्यायचा का?
हा
तरी ढोलकपूरचा कालिया.
सकाळी गोरीला आलता आमच्या घरी. नमस्कार, मी आहे तुमच्या सर्वांची लाडकी बकुळा आणि आज खूप दिवसानंतर आज आम्ही आलो आहोत रेणुकाईच्या दर्शनासाठी आणि शूट करण्यासाठी. तर इथं येऊन खूप छान वाटलं आणि मेन गोष्ट म्हणजे आता चालू आहे आमचं फोटोशूट प्लस रील वगैरे चालू आहेत. तर हे पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्लॉग पण पूर्ण कंटिन्यू पहा, तुम्हाला भरपूर काही ह्याच्यामध्ये बघायला भेटणार आहेत. ज्यावेळेस आमचं शूट चालू होतं त्या टायमिंगला पाऊस चालू होता म्हणून आम्ही शूट थांबवलं आणि घराकडे जायला निघालो. तर आता पाऊस थांबला आहे म्हणून आम्ही रिपीट थांबलेलो आहोत. आता रील वगैरे करून आम्ही घरी जाणार आहोत. तुला कम्फर्टेबल.
बरं हां, चप्पल ह्यासाठी घातलाय, अंधारामध्ये मला साप चावला म्हणजे असं घे, आणि मोबाईल त्याच्यामुळे घेतलाय बॅटरी चालू करून बघण्यासाठी, असं घे.
हो,
जमतं की? कसं आता घेतेस? बरोबर आहे ना, सांगितलं ना अंधारामध्ये मला
विचू काटा चावला म्हणजे मी घेणार होती, मी साप नाही घेणार.
इटू काटा नसते चावत, इचू काटा म्हणजे आईचं नसतंय, इचू काटा म्हणजे आईचन, समजलं का?
विंचू चावत असते.
बीप चावला आईचं मध्ये वार वशाने, आणि हा अंधार पडला तर बॅटरी लावून बघता येईल ना मला रस्ता. हा हा जा, तुला काय कळतंय म्हणायचं. हा माराय तर चाललीस पण हे सगळं घेऊन चाललीस असं दाखवायचं.
आणि आलं का लक्षात? ते तसं करू आता. आणि आपण पण सगळे भर चला आता येत का, आणि आपण बी असे एका इकडं असं.
हो असं कशाला लाव, अहो, आमचं नाव बी वाकडेच आहे ना.